स्वामीचरित्र सारामृत अध्याय नऊ. या अध्यायात स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाशक्तीचा प्रभाव, भक्तांवरील त्यांचे संरक्षण व उपदेश याचे वर्णन आहे. स्वामींच्या दर्शनानेच भक्तांचे पापक्षालन होते, मनःशांती मिळते. ज्या भक्ताने स्वामींची निष्ठेने सेवा केली त्याला अपार आनंदाची अनुभूती येते. स्वामी समर्थ नेहमी साध्या भक्तांकडे ममतेने पाहतात. त्यांच्या मनातील शंकेचे निरसन करतात व संकटे दूर करतात. स्वामी म्हणतात, जो माझ्या चरणाशी जोडलेला आहे त्याला भय नाही. एका भक्तावर कठीण प्रसंग आला होता. घरात आर्थिक संकट व रोगराई होती. त्याने मनोभावे स्वामींचे नामस्मरण केले. स्वामींच्या कृपेने त्याच्या संकटांचा नाश झाला आणि आरोग्य मिळाले. स्वामी भक्तांना सतत काही महत्त्वाचे उपदेश देतात. नामस्मरण करा, हेच मोठे साधन आहे. संतांची संगत व सद्गुरूची कृपा हाच जीवनाचा आधार आहे. अहंकार, क्रोध, लोभ हे सोडून द्या. प्रामाणिकपणे वर्तन करा, धर्ममार्गाने चालत राहा. संकटातून सुटलेले भक्त स्वामींसमोर कृतज्ञ होतात. त्यांना जाणवते की स्वामी हेच साक्षात दत्तात्रेय असून त्यांच्याविना जीवनाला दिशा नाही. या अध्यायातून शिकवण. सद्गुरूच्या चरणाशी निष्ठा ठेवल्यास कोणतेही संकट आपल्याला ग्रासू शकत नाही. भक्ती, विश्वास आणि नामस्मरण ह्यामुळे जीवनातील अडचणी सहज नष्ट होतात. स्वामी.